अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला अखंड आयुष्य मिळू दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओकडं सु माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात पहिल्यांदा मी चार दिवस व्हिडिओ म करू शकले नाही, उपाय सांगू शकले नाही, कारण दोन दिवस माझ्या आईचं श्राद्ध होतं. त्या श्राद्धची सगळी तयारी, गडबड, धावपळ मला एकटीलाच करावी लागणार होती. नियोजन, आईचं श्राद्ध म्हण करणं मला खूप महत्त्वाचं होतं. आणि दुसरी गोष्ट, मला दोन दिवस डोळे आले, आज थोडं कमी आहे म्हणून मी व्हिडिओला आज व्हिडिओ करणार करायला बसले आहे, उपाय सांगणार आहे. बघा, आपल्या आयुष्यात काही ना काही कारणं असतो, आपण कर्ज काढत असतो, कर्ज होतं आपल्याला, कर्ज फिटत नाही. घरासाठी आपण कर्ज काढतो, प्लॉट घेण्यासाठी कर्ज काढतो, आजारी पडल्यामुळं पैसे नसल्यामुळं कर्ज काढतो, किंवा आपण काहीतरी अचानक आपल्याला कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी कर्ज काढावं लागतं. आणि हे कर्ज काढल्यानंतर काही जणांचं कर्ज फिटतं, काही जणांचं कर्ज फिटत नाही. तर हे कर्ज कारणास्तव काढा आणि कर्ज शक्यतो काढूच नका असं मी सांगेन, कारण कर्ज काढायची वेळ येऊन देऊ नका. मी प्रत्येकाला सांगेन, जेव्हा तुम्हाला पगार होतो, व्यवसायातला फायदा होतो, तुमच्याकडे पैसा येतो, त्यातला थोडे पैसे पहिल्यापासून शिल्लक ठेवायला शिका. त्यामुळे तुमच्या आयुष्यात कधीही कर्ज काढायची वेळ येणार नाही. आणि जर तुम्ही काही कारणास्तव कर्ज काढला असेल आणि ते कर्ज फिटत नसेल, त्या त्यासाठी मी तुम्हाला अगदी खात्रीशीर काही उपाय सांगणार आहे. हे उपाय करत असताना तुम्हाला कष्ट आणि मेहनत ही शंभर टक्के करावी लागणार. फक्त उपाय करून तुमचे कर्ज फिटणार नाहीत. फक्त हे उपाय जे करणार आहे तुम्ही, ते तुम्हाला त्या उपायाचा खा कष्टाला आणि मेहनतीला जोड त्याच्यातून तुम्हाला फायदा व्हावा म्हणून करायचा आहे. बघा, सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही मंगळवारी शिवलिंगाच्या मंदिरात जायचं. जाताना दूध आणि पाणी घ्यायचं आणि मसुऱ्याची डाळ घेऊन जायचं. तिथं गेल्यानंतर शिवलिंगाच्या पिंडीवरती तुम्ही पाण्याचा आणि दुधाचा अभिषेक घालायचा आणि त्यानंतर तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती मसुऱ्याची डाळ अर्पण करायची आणि तुम्ही शिवलिंगाला प्रार्थना करायची, हे शिवलिंगा, हे महादेवा, माझं जे काय कर्ज आहे ते कर्ज सगळं माझं लवकर फिटू दे असं म्हणायचं. आणि तिथं तुम्ही बसून थोडा वेळ शिवलिंगाचं नामस्मरण करायचं. स्त्रिया असतील तर नमः शिवाय आणि पुरुष असतील तर ओम नमः शिवायचा जप करायचा थोडा वेळ दहा पंधरा मिनटं बसून आणि त्यानंतर घरी यायचं. दुसरा जो उपाय आहे तो तुम्ही गाईला जे हिरवे मूग असतात ते हिरवे मूग एक वाटी घ्यायचे, ते शिजवायचे. त्या मुग मुगामध्ये शिजवलेल्या मुगामध्ये दोन चमचे तूप आणि थोडासा गूळ घालायचा आणि हे मूग तुम्ही गाईला चारायचे. त्यामुळे सुद्धा तुमचं कर्ज लवकर फिटेल, कारण गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव असतात आणि यामुळं तुमच्या कर्जाचं कर्ज फिटण्यासाठी हे उपाय खूप महत्त्वाचा आहे. तिसरी गोष्ट, तुम्ही शिवलिंगाचं सॉरी हनुमानाच्या मंदिरमध्ये मंगळवारी आणि शनिवारी, प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी, शक्य नसेल तर शनिवारी तरी जा आणि तुम्ही तिथं तेल अर्पण करा. समजा तिथं जर दिवा असेल तर त्या दिव्यामध्ये तेल घाला, जर दिवा नसेल तर तुम्ही घरामधून कणकेचा दिवा घेऊन जाऊन तेलाचा दिवा तिथं लावून आला आणि तिथे हनुमान चालीसा वाचून हनुमानांना प्रार्थना करून आला तरी सुद्धा तुमचं कर्ज फिटण्यास मदत होईल. त्यानंतर बघा, <clears throat> तुम्ही माशांना कणी खायला घाला, कणकेचे गोळे, पक्ष्यांना धान्य घाला, गाईला डाळ गूळ घाला, चारा घाला, मुख्या जनावरांना खायला घाला, कुत्र्याला भाकरी घाला, काळ्या कुत्र्याला तुम्ही प्रत्येक शनिवारी जरी एक भाकरी टाकला तरी सुद्धा तुमचं कर्ज लवकर फिटेल. त्यानंतर तुम्ही जर तुमच्या तुम्हाला कर्ज काढायचं असेल तर तुम्ही फक्त सोमवारी आणि गुरुवारी कर्ज काढायचं, मंगळवारी आणि बुधवारी कधीही कर्ज काढू नका. जो कोणी मंगळवारी आणि बुधवारी कर्ज काढेल त्याच्या आयुष्यातलं कर्ज कधीही फिटत नाही. म्हणून तुम्हाला मी सांगते, हे कर्ज फिटण्यासाठी तुमच्या हातून चूक झाली, मंगळवारी तुम्हाला माहीत नाही कर्ज काढला, बुधवारी कर्ज काढला ते फिटत नाही, तर हे छोटे छोटे उपाय तुम्ही करा आणि शक्यतो कर्ज मंगळवारी बुधवारी काढू नका. सोमवारी आणि गुरुवारी कर्ज काढा. कर्ज काढल्यानंतर त्याच दिवशी त्यातलेच कर्जातले पाचशे रुपये असू द्या, हजार रुपये असेल, लगेच तुम्ही तिथं तो हप्ता पहिला तिथं जमा करा. त्यामुळे सुद्धा तुमचं कर्ज लवकर फिटेल. हे सगळे छोटे छोटे उपाय तुम्हाला दिसतात पण अगदी खात्रीशीर उपाय आहेत आणि हे उपाय तुम्ही करत असताना तुम्ही कष्ट मेहनत करायची आहे. ह्या छोट्या छोट्या उपायानं तुमचं कर्ज लवकर फिटू द्या असं मी स्वामींना प्रार्थना करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हा सर्वांसाठी मी एक विनंती करते, कधी आयुष्यात कर्ज काढायची वेळ कुणावरती येऊ नये, आली तर ते वेळ बघून काढा आणि फेडण्याची ताकद असेल तर काढा. आणि जास्तीत जास्त लोकांनी कर्ज काढू नये, काढलं तर कामासाठी काढावं. दुसरी गोष्ट, सगळ्यांना स्वामी समर्थ आणि सुखी ठेवावं, कुणावरही कर्ज काढण्याची वेळ आणू नये अशी मी प्रार्थना करते. आणि माझ्या या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा. तुम्हा सर्वांना अजून एकदा शुभेच्छा देते की कधीही तुमचं आयुष्यात कर्ज न काढता आयुष्य तुमचं सुखी व्हावं असं. श्री स्वामी समर्थ.